अशाच पद्धतीनं जर आपण भूमिका घेतली तर ही एक बैलगाडा शर्यत एका वेगळ्या उंचीवरती जाईल. म्हणूनच मी नेहमी म्हणत असतो की संघटनेची आम्हाला गरज आहे, तुमचा अनुभव आम्हाला हवाच आहे. कारण हे क्षेत्र सुरू करण्यासाठी जी तुम्ही धडपड केली होती तर हे क्षेत्र टिकण्यासाठी सुद्धा तुमचीच आवश्यकता आहे. कारण ज्या पद्धतीनं आता अलीकडच्या कालखंडामध्ये हे क्षेत्र चाललंय तर ते कुठं ना कुठं तरी काही गोष्टी थांबल्या पाहिजेत. याच्यासाठी मग मांगडे तात्या असतील, शेवाळे आबा असतील, विलास पैलवान असतील, दत्ता गायकवाड असतील, डुबल तात्या असतील, आनंदा पैलवान असतील किंवा महाराष्ट्रातील ज्या ज्या व्यक्तींचं योगदान आहे अशा सर्व वरिष्ठ मंडळींची आम्हाला आवश्यकता आहे. त्याच्यामुळे मी म्हणत असतो संघटनेला परत या, कारण संघटना खूप महत्वाची आहे. कारण जीवन जगत असताना कोणत्या ना कोणतीही गोष्ट एका शिस्तीत केली, एका नियमावलीत केली तर ते खऱ्या अर्थानं होतं. आता काय करणार, मी कितीतरी बोलणार, त्याच्यासाठी संघटनेची आवश्यकता आहे. आज जर इथं संघटना असती तर मी माझं मत संघटनेकडे मांडलं असतं आणि संघटनेच्या माध्यमातून मी जर खरा असेल, हा मी जर चुकीचा असतो तर मी भांडलोच नसतो ना, कारण मी खरा होतो म्हणून मी भांडत होतो. पण तो आवाज माझा दाबला गेला. मात्र संघटना नसल्यामुळे मला माझा निकाल मिळाला नाही. शेवटी आयोजकांचा निकाल हा मला अंतिम मानावा लागला आणि पर्यायानं मला घरी यावं लागलं. त्याच्यासाठी संघटनेची आवश्यकता आहे. जर आपल्यात एकी असेल, आपली संघटना असेल तर महाराष्ट्रातील कोणताही आयोजक काही करू शकणार नाही. त्या अर्थानं तुम्ही लाईव्ह आला, तुमचं मत मांडलं, एका दृष्टीने तो माझा विजयच झाला. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या युट्यूबर्सनं सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा आवाज म्हणून कुठं ना कुठं तरी यावं पाहिजेत. सगळ्या गोष्टी तुम्ही दाखवल्या पाहिजेत, म्हणजे काही चुकीच्या असतील त्याही दाखवा आणि बरोबर असतील त्याही दाखवा. आणि भविष्यात जरी कधी गरज लागली त्यावेळेस मला हक्कानं फोन कर. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना विनंती आहे की कमिटी असणं खूप गरजेचं आहे. शेवाळे आबा हा जर व्हिडिओ ऐकत असतील, आनंदा पैलवान ऐकत असतील, दत्ता गायकवाड ऐकत असतील तर माझं त्यांना सांगणं आहे की तुम्ही परत या. तुम्ही एक विशिष्ट नियमावली तयार करा. महाराष्ट्रामध्ये एक शर्यत एक नियमच असला पाहिजे. म्हणजे काय, महाराष्ट्रात एक शर्यत एक नियम, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही शर्यत खेळली गेली तरी त्याची नियमावली एकच असली पाहिजे. त्याच्यासाठी संघटना पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा विषय होता थोडासा टेक्निकल गोष्टींचा. म्हणजे ज्यावेळेस एखादी शर्यत ऑर्गनाईज केली जाते, शर्वत शर्यत ऑर्गनाईज करत असताना जो ऑर्गनायझर असतो, आयोजक असतो, त्याला सुद्धा चांगल्या दर्जाचं लाईव्ह ठेवता आलं पाहिजे, जेणेकरून काही निकालांमध्ये जर तांत्रिक अडचणी आल्या तर त्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी त्याला तो लगेच न्याय मिळाला पाहिजे. उदाहरणार्थ काही काही खूप चांगले चॅनल वाले, उदाहरणार्थ आमचे पी थ्री लाईव्ह वाले आहेत, एस टी सी वाले आहेत. तर महाराष्ट्रात एक बैलगाडा क्षेत्र, एक नियमावली आणि एकच संघटना असली पाहिजे, तर तरच हे क्षेत्र टिकेल. अन्यथा हे क्षेत्र कुठं ना कुठं तरी लयास जाणार जाईल आणि आपली बैल दावणीलाच राहतील. त्याच्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वरिष्ठांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही परत या. जर खरंच तसं होणार असेल तर आम्ही तुमचे नक्कीच आभारी आहोत, आम्ही तुमचं ऋणी आहोत. कारण शेवाळे आबा असतील, आम्ही आम्हाला खरंच गरज आहे हो तुमची, खरंच गरज आहे. मी म्हणजे काय की मी एक कोटी रुपयाची बैल घेऊन या क्षेत्रात आलोय.
म्हणजे मी कुठं ना कुठंतरी या क्षेत्रात एक पैसे कमवण्यासाठी आलो नाही, माझा पैसे कमवण्याचा हेतू सुद्धा नाहीये. त्याच्यासाठी माझी विनंती आहे पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून संघटनेला की परत या, परत कार्य करा. ज्यांना कोणाला आपल्या संघटनेचे नियम मान्य नसतील त्याला शर्यतीत उतरून सुद्धा देऊ नका. कारण जर तुम्हाला एक फॉर्मच भरून घ्या, मला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व नियम व अटी मान्य आहेत, त्यांनी घेतलेले निर्णय सर्वस्वी मला मान्य होतील. या संदर्भात जी जी काही नियमावली अखिल भारतीय बैलगाड्या संघटना करेल प्रत्येकाकडून एक फॉर्म भरून घ्या, त्या फॉर्मला फी ठेवा आणि ज्यांना कोण नियमावली मान्य नसेल त्यांना ते सोडूनच द्या त्यांचा विचार. त्याच्यामुळे कुठं ना कुठं तरी या क्षेत्राला शिस्त लागेल, शिस्त लागेल. ऑनलाईन नोंदणी संदर्भात सुद्धा आदल्या दिवशीच नोंदणी बंद करा. आता अलीकडच्या कालखंडात मी एक ऍप्लिकेशन बनवतोय, त्या ऍप्लिकेशनमध्ये जर आदल्या दिवशी जर जेवढ्या जेवढ्या व्यक्तींना नाव नोंदणी केली तर आदल्या दिवशीच तुम्हाला कळतील गट क्रमांक एक मध्ये कोणती गाडी, म्हणजे उदाहरणार्थ गट क्रमांक एक तास क्रमांक एक शेवाळ्याबांची गाडी, गट क्रमांक एक तास क्रमांक दोन बकासूरची गाडी, गट क्रमांक एक तास क्रमांक तीन रणजित सरांची गाडी, गट क्रमांक एक तास क्रमांक चार मांगडे त्यांची गाडी, हे आदल्या दिवशीच कळेल आणि ते पारदर्शक होईल. कारण त्या ऍपमध्ये पर्टिक्युलर आदल्या दिवशी जर नोंदणी घेतली तर ती नावं नोंदली जातील, लॉट्स पडतील, आदल्या दिवशीच गट कळेल, आदल्या दिवशीच सेमी कळेल. म्हणजे काय की गट क्रमांक एक ची गाडी, गट क्रमांक नऊ ची गाडी, गट क्रमांक चौदाची गाडी, गट क्रमांक सतराची गाडी आणि गट क्रमांक अठराची गाडी ही सेमी एक, म्हणजे पारदर्शक होईल. हे पारदर्शक होईल. याच्यासाठी सुद्धा आपण एक ऍप्लिकेशन बनवतोय. खऱ्या अर्थानं आपल्याला कुठं ना कुठं ते एका डिजिटल दिशेकडे जाणं सुद्धा गरजेचं आहे आणि आपण जर तंत्रज्ञानाचा वापर केला तर हे मैदानं अजून पारदर्शक होतील, चिट्ट्यांचा घोळ मिटेल. बरेच काही मुद्दे आहेत या संदर्भात आपल्याला चर्चा करायचीच आहे. तत्पूर्वी मी कमिटीला विनंती करतो की आपण या आणि खऱ्या अर्थानं पुन्हा कार्याला सुरुवात करा. तुमच्या अनुभवाची आम्हाला गरज आहे. भेटू उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.